इथल्या ज्या आहेत त्या या माध्यमातून पूर्ण होतील. अंबाजोगाईचा आणि परिसराचा या ठिकाणी चांगला विकास होईल यासाठी कित्येक वर्षांना आपण या ठिकाणी आंदोलन करत आहोत. त्यासाठी अंबाजोगाईकरांनी आणि परिसरातील सर्व लोकांनी या मागणीसाठी फार मेहनत घेतलेली आहे. अनेक राजकीय लोकांनी यावर राजकारण केलं, त्या विषयात आपल्याला जायचं नाही, परंतु अंबाजोगाई जिल्हा झाला पाहिजे ही भूमिका रास्त आहे. त्यासाठी पाठीमागं या ठिकाणी एक साहित्य संमेलन झालं होतं, त्यावेळेस ॲडव्होकेट अण्णाराव पाटील साहेब त्या संमेलनाचे अध्यक्ष होते आणि त्यांनी हा प्रश्न मी लावून धरतो असं त्या ठिकाणी आपल्याला त्यांनी शब्द दिला होता. त्याप्रमाणेच हायकोर्टामध्ये हा विषय गेला त्यांच्या माध्यमातून. त्यासाठी मग आपले अभिजित लोमटे आहेत, बाबा या हे दोघंजण या ठिकाणी पिटिशनर म्हणून त्या ठिकाणी होते आणि हे रोख बाबा म्हणून असं ॲडव्होकेट अण्णाराव पाटील साहेबांच्या माध्यमातून हा विषय जिव्हाळ्याचा आपला मार्गी लागावा अशी आपली अपेक्षा आहे. त्या संदर्भामध्ये हे तातडीची आणि महत्त्वपूर्ण आजची पत्रकार परिषद आहे की या पिटिशनच्या माध्यमातून काय झालंय ते आपल्याला या ठिकाणी सांगतील. काल आम्ही याचं निवेदन घेऊन माननीय जिल्हाधिकारी बीड यांनाही काल आम्ही निवेदन दिलेलं आहे. या प्रत न्यायालयाची त्या ठिकाणी दिलेली आहे आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्य सचिव यांनाही त्यांच्यामार्फत ते निवेदन पाठवलेलं आहे. आम्ही या दोन तीन दिवसामध्ये समक्ष मुख्यमंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांची आणि मुख्य सचिवाची वने जे काही डिपार्टमेंट आहेत जे या जिल्ह्याची संलग्नित आहेत यांच्याशी आम्ही ही प्रत घेऊन जाणार आहोत, विनंती करणार आहोत. तर मी या ठिकाणी पुढील आणि आपण जे सर्व पत्रकार बांधव या पत्रकार परिषदेसाठी एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल पहिल्यांदा मी आपल्या या ठिकाणी आपलं एक आपला तुमचा एक या ठिकाणचा सहकारी म्हणून मी चंद्रकांत हजारे आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी अण्णांना विनंती करतो की आपण पुढील या ठिकाणी या ठिकाणी सांगावं.
अंबेजोगाई व बीड आणि अंबेजोगाई परिसरातील सर्व पत्रकार, electronic media, social media, print media व दैनिकांचे सर्व आपण प्रतिनिधी, आपल्या सर्वांचं मी याच्या या पत्रकार परिषदेमध्ये अंतःकरणापासून स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद एक अत्यंत आपल्या जिव्हाळ्याच्या आणि महत्त्वाच्या विषयावर मी आपण इथं बोलावलेली आहे. या पत्रकार परिषद परिषदेच्या आणि आपल्या सर्वांचा एक महत्त्वाचा आणि खूप दिवसापासून मागणीत असलेला अंबाजोगाई जिल्हा निर्मिती या विषयावर आत्ताच आमचे चंद्रकांत हजारे यांनी सांगितले की अनेक आंदोलनं झाली, उपोषणं झाली, रस्ता रोको मोर्चे अशा अनेक प्रकारच्या कार्यवाह्या आपल्या अंबेजोगाईमधून करण्यात आल्या. पण आज तागायत अंबाजोगाई जिल्हा निर्माण झाला नाही. मग आता अंबाजोगाई जिल्हा निर्माण झाला नाही तर शासन दरबारी आपल्याला काहीतरी करावं लागेल. किंबहुना या जिल्ह्याच्या निर्मितीसाठी अडथळे सुद्धा खूप आणण्यात आले. कोणी म्हणायचं अंबेजोगाईला जिल्हा झाला पाहिजे, तिथं सर्व कार्यालय आहेत. कोणी राजकीय दबावाच्या जीवावर कोणी म्हणायचं या अंबेजोगाईचा जिल्हा परळी झाला पाहिजे. आपापल्या राजकीय बळावर त्यांनी आपापल्या पद्धतीने आपापले विषय राज राजकारणात शासन दरबारी ठेवत गेले. आणि जेव्हा जिथे वाद निर्माण होतो तिथे मग प्रमुख मागणीला थोडं कुठंतरी बगल दिली जाते आणि हा प्र प्रश्न रेंगाळत ठेवला जातो. हा शासनाचा नियमच आहे, अलिखित नियम आहे की जिथे जिथे डिस्प्यूट निर्माण झाला की तिथं तिथं प्रश्न ते बाजूला सारले जातात. मग असे प्रश्न बाजूला सारल्यानंतर याच्या उपर उपाय काय आहे आपल्याकडे? तर अशा प्रकार अशा परिस्थितीमध्ये आपल्या पुढे न्यायालयीन लढाईचा हा एक आपल्या पुढे सरस आणि कायदेशीर मार्ग असू शकतो लोकशाहीमध्ये, आणि त्या मार्गाचा आपण इथे अवलंब केला आणि त्यानुसार आपल्या इथं बहुभाषिक साहित्य संमेलन झालं. त्या साहित्य संमेलनामध्ये माझ्या सतसत विवेक बुद्धीला वकिलीतल्या अनुभवाप्रमाणे, घटनेच्या अभ्यासाप्रमाणे आणि जनसामान्याच्या सामान्यातला सामान्य माणसाचा विचार याला अनुसरून त्या दिवशी मी असं म्हणालो, जाहीर कार्यक्रमात असं म्हणालो होतो की अंबाजोगाई जिल्हा झाला पाहिजे, आतापर्यंत झाला नाही, याला अनेक कारणं असू शकतात, पण या कारणाच्या शिवाय सुद्धा आपल्याला जर अंबाजोगाई जिल्हा करायचा असेल तर यामध्ये निर्माण झालेले अडसर काय ते पहिले दूर केले पाहिजेत. त्याच्यासाठी आपण जे काही करता येईल ते करू म्हणून आम्ही म्हणालो होतो. शेवटी न्यायालयीन लढाई जर लढायची गरज पडेल तर तेही लढू आणि आपणाला अंबाजोगाई जिल्हा आपण निश्चितपणानं करू अशा प्रकारची भूमिका घेऊन आपण त्या दिवशी माझे विचार व्यक्त केले होते. आणि त्याच अनुषंगाने आपण औरंगाबाद खंडपीठ औरंगाबाद मुंबई खंडपीठ औरंगाबादमध्ये माझी मुलगी आणि वकील प्रियेंद्र सोनटक्के आणि त्यांचे मिस्टर गजेंद्र सोनटक्के यांना सांगितलं की अशा प्रकारचा आपल्याला याचिका दाखल करायची आहे आणि ही याचिका जनहित याचिका म्हणून आपल्याला ट्रीट करावी लागेल किंवा तिचं स्वरूप असं जनहित याचिकेचं असेल तर त्यासाठी आपल्याला विनामूल्य, विशेष म्हणजे कुठलाही आपण त्याच्यात खर्च किंवा फीस मिळणार नाही आपणाला, पण आपणाला हे सामाजिक दायित्व म्हणून आपणाला हे करायचे म्हणून त्या दिवशी पिटिशन दाखल करण्यासाठी मग आसिफुद्दीन खतीब साहेब आणि अभिजित लवटे लोमटे आणि रऊफ या तिघांना पुढाकार देऊन हे पिटिशन दाखल करण्यासाठी औरंगाबादला पाठवलं. त्यांनी तशा पद्धतीची पूर्ण चर्चा केली, पिटिशन दाखल केलं. आणि पहिल्याच सुनावणीमध्ये मेहरबान घुले साहेब हायकोर्ट जज आणि दुसरे जज आहेत ते त्यांचं पण खोब्रागडे अशा दोन जजच्या डिव्हिजनल बेंचच्या पुढे हे मॅटर लागलं आणि गेल्या दहा एक दोन हजार चोवीस रोजी या मॅटरवर पहिल्याच हेरिंगमध्ये मेहरबान कोर्टाने सगळ्या बाबीचा विचार केला. त्या बाबीमध्ये कोणत्या बाबीचा विचार केला असेल तर त्या बाबीत प्रमुख तीन बाबीचा विचार केला. या भागाची जिल्हा निर्मितीची गरज कितपत आहे, करणं गरजेचं आहे का, ही बाब लक्षात घेऊन त्यावर चर्चा केली. मग सरकारी वकिलांना विचारलं, तुम्ही ह्या बाबतीभोवती लोकांच्या गरजा सुखसुविधा देण्यासाठी काय केलात? त्यावेळेस त्या सरकारी वकिलांना सांगितले की आम्ही प्रयत्न करतो. आणि मग त्यांनी त्याच्यानंतर दुसरा प्रश्न विचारला की या अनुषंगाने रिऑर्गनायझेशन कमिटी पूर्वी अपॉइंट केलेली होती. त्या कमिटीचे प्रमुख विभागीय आयुक्त होते, पुन्हा जिल्हाधिकारी होते. या दोन्हीही जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांनी जिल्हा निर्मितीसाठी ज्या आवश्यक बाबीचा स्टडी करायला पाहिजे होता त्या पूर्ण आवश्यक बाबीचा स्टडी म्हणजे भौगोलिक, सामाजिक, राजकीय, ऐतिहासिक, शैक्षणिक पुन्हा आणि लागणाऱ्या आवश्यक बाबीचा अतिशय बारकाईने अभ्यास करून एक सकारात्मक पॉझिटिव्ह रिपोर्ट त्यांनी शासनाकडे सादर केला होता. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील इथल्या जे जिल्हाधिकारी, बीडचे जिल्हाधिकारी होते, त्यांनी सुद्धा स्वतंत्रपणे या कमिटीच्या अनुषंगाने एक रिपोर्ट दाखल केला. त्यामध्ये सुद्धा अंबाजोगाई हे physically fit for the creation of new districts अशा प्रकारचा रिपोर्ट त्यांनी त्या सरकारला सादर केला होता. या दोन्हीही सादर या रिपोर्टच्या कॉपी इथं आम्ही प्राप्त करून घेतल्या, त्याच्या कॉपीज घेतल्या आणि या दोन कॉपी जोडून सदरील रीट याचिकेमध्ये आम्ही या कॉपी जोडून दाखल केले. या कमिटीचे सदस्य त्यावेळेचे होते विभागीय आयुक्त औरंगाबाद, जिल्हाधिकारी बीड, मुख्य कार्यकारी अधिकारी जीप बीड, अब अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग बीड, उपसंचालक भूमी अभिलेख बीड, अप्पर आयुक्त आदिवासी विभाग बीड, उपसचिव महसूल व वन विभाग बीड आणि निवासी उपजिल्हाधिकारी बीड अशा प्रकारच्या या आठ लोकांच्या कमिटीने अतिशय अभ्यासपूर्वक काळजीपूर्वक अभ्यास करून आणि अंबाजोगाई जिल्हा व्हावा या दृष्टिकोनातून त्यांनी सगळे रिपोर्ट्स आपले सादर केले शासन दरबारी. आणि हे सगळं झाल्यानंतर सुद्धा अंबाजोगाई जिल्हा झाला नाही हे मात्र अत्यंत खेदाने इथं व्यक्त करावंसं वाटते. हे का झाले नाही याचे कारण मीमांसा आपल्याला आता करण्याची आवश्यकता नाही, पण यावर सखोल असा ओपन कोर्टामध्ये इजलासवर मेहरबान कोर्टाने सविस्तर सरकारी वकिलांच्या बरोबर युक्तिवादाने सुसंवाद साधला. त्यांनी म्हणले तर मेहरबान कोर्टाने वर बसून असाही विचार केला की तुम्ही याच बरोबरचे पालघर हे दोन जिल्हे नवीन जिल्हे तुम्ही जाहीर करू शकता, मग अंबाजोगाई का केला नाही? याच्या बाबतीत सखोल असा त्यांनी युक्तिवाद केला. त्या सरकारी वकिलांच्या म्हणण्याचा अर्थ असा निघाला की कोर्टाला अशा प्रकारचे आदेश किंवा हे मेंढा मेंढ रीट ऑफ मेंडामस अशा प्रकारे करून शासनाला जिल्हा निर्मितीचा आदेश देता येणार नाही अशा प्रकारचा युक्तिवाद केला. त्यावर कोर्टाने असं म्हटलं की हा जे करता येण्यासारखं आहे ते तरी सरकारने केलं का, अशा प्रकारचा तिथे वाद झाला. आणि त्याच्यानंतर ठीक आहे म्हणले कोर्टाने, तुम्हाला तसं म्हणायचं तर मी सरकारला आदेशित कुण्या पद्धतीने करायचं त्या पद्धतीने करतोच म्हणून मेहरबान कोर्टाने पिटिशनरला सांगितलं की तुम्ही पहिलं रिप्रेझेंटेशन सादर करा कोर्टाकडे, हे गव्हर्नमेंटकडे, आणि त्या पद्धतीने तुम्ही तशी रीतसर मागणी करा की हे सगळे अहवाल जोडून. आणि मग जर कोर्टाला कोर्टानं अशाच प्रकारे सांगितलं, कोर्टाने एक अत्यंत महत्त्वाचा शब्द वापरलेला आहे, तो म्हणजे त्याची मी आपल्याकडे चर्चा चर्चा करतो आहे. कोर्टाची ऑर्डर अशी आहे की we find that the petitioner could approach to the state government since they claim to be the residents of Ambajogai. म्हणजे कोर्टाच्या लक्षात आलं, आता रेसिडेन्स म्हणजे रहिवासी हा शब्द कोर्टाने वापरला, अत्यंत महत्त्वाचा शब्द त्यांनी वापरला. हा रेसिडेन्स हा शब्द अतिशय म्हणजे परफेक्ट असा यूज केला आहे. रेसिडेंट असा असा शब्द आहे की ह्या अंबेजोगाईच्या या मागणीच्या संदर्भामध्ये ह्या पिटिशनरनी पिटिशनरनी स सरकारकडे शिफारस, कोर्टाच्या सांगण्यानुसार या पिटिशनरने सरकारकडे शिफारस घेऊन जावं कोर्टाच्या आदेशाची आणि मेहर कोर्ट सरकारला सांगावं की अशा पद्धतीची मागणी मेहरबान कोर्टाने आपल्याला पाठवलेला आहे, त्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून पुढची कारवाई लवकर करावी. आणि मग हे रीट पिटिशन त्याच दिवशी पेंडिंग न ठेवता, स्टँडिंग न ठेवता त्यांनी डिस्पोज ऑफ केलं. डिस्पोज ऑफ केल्यामुळं त्याच्या पुढचा आपल्याला फायदा असा होईल की हे पिटिशनच्या अनुषंगाने जर सहा महिन्याच्या आत जर सरकारने जर याच्यावर कुठली ॲक्शन नाही घेतली तर मात्र आपणाला पुन्हा याच पिटिशनच्या अनुषंगाने, ह्या डिस्पोज झालेल्या रीट पिटिशनच्या अनुषंगाने कोर्टाच्या कोर्टाच्या वतीने आपणाला सरकारवर कोर्टाच्या आदेशाची रीतसर अवमान याचिका आपणाला दाखल करून कोर्टाला सरकारला ज्या विचारता येतील की कोर्टाने अशा प्रकारचं रिप्रेझेंटेशन करायला सांगितलं असताना सुद्धा त्यांचा तुम्ही विचार केला नाही, याच्या संदर्भामध्ये आपणाला पुढची कारवाई करता येईल. म्हणून आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मी नम्रपणे तुम्हाला सांगणार आहे की ही कोर्टाच्या माध्यमातलं एक पहिलं पाऊल आहे. कदाचित याच्यानंतर आपल्याला उचलावे लागेल, पण कोर्टाची भूमिका आणि कोर्टाचा आपल्याला असणारी भीती आणि अडसर आता आपल्या पुढून दूर झालेला आहे. कोर्ट आपल्या बाजूने पॉझिटिव्हली आहे आणि कोर्ट अशा प्रकारचा जिल्हा निर्मितीला अत्यंत अनुकूल अशा परिस्थितीमधून कोर्ट बोलत आहे. तर माझं मेहरबान सरकारला अशी विनंती राहणार आहे की कोर्टाच्या आदेशाच्या अवमान न करता आपण तात्काळ अंबाजोगाई जिल्हा समितीचा रिपोर्ट संदर्भ आलेला आहे आणि जिल्ह्याचा आणि विभागीय आयुक्ताचाही रिपोर्ट आला आहे, तोही सरकारला जिल्हा निर्मितीला फेवर आहे. तर त्या अनुषंगाने आपण तात्काळ या जिल्ह्याची निर्मिती करण्याचा आदेश पारित करावा, तशा प्रकारचा ठराव आणि ज गॅजेट पब्लिश करून लवकरात लवकर जिल्हा जाहीर करावा. आणि पुढील जे काही लोकांच्या होणाऱ्या गैरसोयी आहेत, लोकांच्या अडचणी आहेत, या पिटिशनमध्ये आपण ज्या पद्धतीने ठेवलेलं आहे, खरं म्हणजे दहा लाख लो मतदारसंघाचा लोकसंख्येचा हा मतदार म्हणजे ला अंबाजोगाई जिल्हा आहे. दोन लाख वीस हजार दोनशे त्र्याऐंशी हा अप्रॉक्सिमेटली अंबाजोगाईची लोकसंख्या आहे. आणि त्याच्यानंतर रुरलची आठ लाख अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे चौवेचाळीस अशी मिळून दहा लाख नव्याण्णव हजार तीनशे सव्वीस इतकी मोठी संख्या होते. म्हणजे लातूर जिल्हा जेवढा लोकसंख्या आहे रुरल भागातला तेवढाच हा जिल्हा होऊ शकतो. आणि त्याच्यामुळे त्यामुळे आपण कमी लोकसंख्या असलेला पालघर आणि कमी लोकसंख्या असलेला हिंगोली जिल्हा तयार केला आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्या असणाऱ्यासुद्धा लोकांच्या मागणीकडे, त्यांच्या सिविक ॲम्युनिटीजकडे, आपण त्यांच्या डिमांड्सकडे, त्यांच्या प्रगतीकडे, त्यांच्या विकासाच्या सुखसुविधाकडे दुर्लक्ष करून सरकारला चालणार नाही. तर काळाची गरज म्हणून पण सरकारच्या धोरणात आहेच नवीन बावीस जिल्हे करायचे आहे, पण आता आम्हाला त्या बावीस जिल्ह्याच्या बरोबरी न घालून हा प्रश्न रेंगाळत न ठेवता आमचा कोर्टाच्या गुड गाईडलाईन्समुळे आपण तात्काळ याच्यावर निर्णय घ्यावा आणि अंबाजोगाई जिल्हा तात्काळ जाहीर करून त्याच्या आदेशित करावा. किंबहुना जर निवडणुकीच्या अगोदर करता आला तर अतिशय चांगल्या प्रकारे होईल असा, आणि तसं जर केलं सरकारनं तर निश्चितच सरकारचं आपण अभिनंदन करूया. अशा प्रकारची भूमिका ठेवून मी आज या पत्रकार परिषदेमध्ये आपले विचार आणि कोर्टाचा भूमिका आणि सरकारने आणि जे ॲनेक्शर ए आणि बी, ए आणि ए वन ए टू अशा प्रकारचे जे काही रिपोर्ट सादर केलेले सरकार आहेत त्याचा विचार करून तात्काळ ला अंबाजोगाई जिल्हा जाहीर करावा, रेंगाळत पडलेल्या मागणीला एक तात्काळ एक मार्ग द्यावा आणि अंबाजोगाई जिल्हा जाहीर करावा अशा प्रकारची विनंती शासनाकडे केलेली आहे. आम्ही शासनाकडे chief minister chief minister of Maharashtra, vice chief minister Ajit Pawar आणि फडणवीस यांना पण, डेप्युटी चीफ मिनिस्टर यांना पण पाठवले, चीफ सेक्रेटरी ऑफ महाराष्ट्र यांना पण आम्ही मेल केलेला आहे. चीफ सेक्रेटरी ऑफ रेव्हेन्यू आणि सोश फॉरेस्ट या दोन्हीही दोन्ही तिन्ही डिपार्टमेंटला आम्ही मेल करून त्यांना तात्काळ कालच्या काल पाठवून दिलेला आहे. ह्याची कालच कॉपी आम्हाला मिळाली आणि मी हीच कॉपी घेऊन कालच्या काल सरकारकडे प्रतिनिधित्व स्वरूपामध्ये दाखल केले आहेत. मी परत मी आमच्या पिटिशनरला विनंती केली की तुम्ही हे तर मेलवर पाठवलात, पण एक डेलिगेशन घेऊन एक चांगलं अंबाजोगाईतील एक समितीचं डेलिगेशन तयार करून घेऊन जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घ्यावी आणि या तात्काळ अशा प्रकारची भूमिका सरकारकडे ठेवावी आणि जेणेकरून लवकरात लवकर जिल्हा आता जिल्हा होण्यासाठी बाकी कुठला अडसर असणार नाही किंवा आता कोर्टाचा सुद्धा अडथळा आता दूर झालेला आहे. अंबाजोगाई जिल्हा आज होईल किंवा उद्या महिन्याभरात होईल किंवा सहा महिन्यात होईल, पण अंबाजोगाई जिल्हा आता होणार, याला आता कुठलंही अडचण निर्माण होणार नाही किंवा आता कुठल्याही राजकीय पुढाऱ्याच्या किंवा राजक राजकारणाच्या मंत्र्याच्या आपल्या मर्जीनुसार जिल्हा निर्मिती मग अडचण आता होऊ शकणार नाही. यासाठीच आम्ही कोर्टाचा जो काही पॉझिटिव्ह वर्डिक्ट आपल्याला मिळालेला आहे त्या अनुषंगाने आता आपल्याला अंबाजोगाई जिल्हा निश्चितपणानं होईल. आता किती लवकर व्हायचा आणि किती लवकर करून घ्यायचा आणि सरकारने करायचा हा विषय मात्र आता आपला स्वतः आपल्यावर आहे, तर तो आपण पुढे मार्गी लावूया. मी याच्यामध्ये माझ्या वतीनं जेवढं करता येईल तेवढं केलेलं आहे. पुढे सुद्धा माझ्या वतीनं मुख्यमंत्र्यापर्यंत, मुख उपमुख्यमंत्र्यापर्यंत, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांपर्यंत, चीफ सेक्रेटरीला ते आमच्या दोस्ताचे जवळचे मित्र आहेत त्यांनासुद्धा वैयक्तिक भेटून मी सांगेन आणि तात्काळ ला अंबाजोगाई जिल्हा झाला पाहिजे आणि जाहीर करावा या मागणीसाठी आम्ही तात्पर्याने कामाला लागू. एवढंच मी या ठिकाणी बोलतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने आल्याबद्दल आपल्या सर्वांचे आपण खरं म्हणजे ही आपल्या जिव्हाळ्याची आपली अंबाजोगाईकरांची मागणी आहे, तर ही आपण चांगल्या आपल्या सुप्रसिद्ध दैनिकातून दैनिकातून चॅनलवरून, यूट्यूब सोशल यूट्यूब चॅनलवरून आपण जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी व सरकारपर्यंत आमच्या या या याच्या माध्यमातून सरकारपर्यंत आपली ही मागणी जुनाई आहे ती कशी मार्गी लागेल याच्यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न करावे. धन्यवाद. आपल्याला काही विचारायचं असेल काय आणखी अनुषंगाने तर?